आज श्री सिद्धनाथ विद्यालय खरसुंडी येथे माझी लाडकी नात परी उर्फ पूर्वी हिचा आज दुसरा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त शाळेसाठी, रयत शिक्षण संस्थेसाठी आणि श्री सिद्धनाथ विद्यालय खरसुंडी यासाठी काहीतरी थोडंसं सहकार्य करावं या हेतूनं आजपासून माझं कुटुंब आणि मी सर्वांनी एक ठरवलं की इथून पुढं परीचा ज्या ज्यावेळी वाढदिवस येईल त्यावेळेस या ठिकाणी शाखेसाठी एक पंचवीस हजार रुपये देणगी देऊन शाखेला सहकार्य करायचं आणि इथून पुढं प्रत्येकाने अशा पद्धतीनं शाखेसाठी सहकार्य करावं ही श्रीनाथचरणी अपेक्षा.
त्यामध्ये चालू करून जेणेकरून आपल्या विद्यालयाची आर्थिक परिस्थिती चांगल्या करण्याच्या पाठीमागं आपण सर्वांनी प्रयत्नशील राहूया अशा प्रकारच्या अपेक्षा व्यक्त करतो. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले त्याबद्दल सर्वांचं विद्यालयातर्फे मी हार्दिक स्वागत करतो आणि आभारही मानतो. आणि लाडक्या परीला पुन्हा एकदा आपल्या सिद्धनाथ विद्यालय खरसुंडी आणि रयत.
सर्वांनी जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये तिला आपण शुभेच्छा देऊया. पूर्वीला विद्यालयाच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पूर्वी तथा परी हिचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो अशा पण विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देऊयात. पुन्हा एकदा जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये. ओके, यानंतर.